नागपूर शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. अंबाझरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत काही महिन्यांपूर्वी झालेल्या एका धक्कादायक खुनाच्या गुन्ह्यातील फरार आरोपीला गुन्हे शाखा युनिट दोन ने मोठ्या कौशल्याने ताब्यात घेतले आहे. हा आरोपी कुख्यात मोक्का कायद्याअंतर्गत दाखल गुन्ह्यात पोलिसांना हवा होता.
अंबाझरीमध्ये साधारण तीन साडेतीन महिन्यापूर्वी जो हत्येचा प्रकार झाला होता त्यामधील जो फरार आरोपी शेख शाहिद हा नोएडा येथे असल्याबाबत आम्हाला माहिती प्राप्त झाली होती. त्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्या आरोपीचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतलेला आहे. हा जो आरोपी आहे हा गुन्हा झाल्यापासून फरारच होता. साधारण तीन तीन महिन्यापासून तो फरार होता. याचं पूर्ण नाव शेख शाहिद अख्तर वल शेख सलीम अख्तर असं आहे. हा प्रॉपर महलचा राहणारा असून रिक्षा चालवतो. जो जेव्हापासून गुन्हा झाला तेव्हापासून तो वेगवेगळ्या ठिकाणी फिरत होता. दरम्यानच्या काळामध्ये तो कोलकात्यालाही काही दिवसात दिवस राहिल्याबद्दल निष्पन्न झालेला आहे आणि आता काही दिवसापूर्वी तो नोएडाला जाऊन त्या ठिकाणी राह राहत होता आणि त्याबाबत आम्हाला माहिती प्राप्त झाली होती.
या कारवाईमुळे नागपूर पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. विशेषतः संघटित गुन्हेगारांना आळा घालण्याच्या दृष्टीने हे महत्त्वाचे पाऊल मानले जात आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस आयुक्त सीताबर्डी विभाग करीत आहे.